उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय विकास मीना साहेब यांच्या संकल्पनेतून ग्रामीण भागातील महिलांनी ज्या गणेश मूर्त्या तयार केलेल्या आहेत त्यांच्यासाठी त्यांच्या बचत गटाच्या मार्फत त्या मूर्त्या इथं विक्रीसाठी त्यांना मोठमोठे दुकानं उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि या दुकानामध्ये अतिशय सुंदर आणि आकर्षक मूर्त्या ठेवण्यात आलेल्या आहेत. आपण असं पाहत असाल की ते अगदी किती सुंदर त्यांनी ह्या तयार केलेल्या मूर्त्या इथं उपलब्ध आहेत आणि ह्या मूर्त्या एकदम अल्प दरामध्ये इथे उपलब्ध आहेत. विशेष करून ग्रामीण भागातील महिलांनी ह्या मूर्त्या तयार केल्या असल्यामुळे सन्माननीय विकास मीना साहेबांनी असं आवाहन केलेलं आहे की या मूर्त्या शहरातील नागरिकांनी इथं येऊन अवश्य पाहावे आणि इथूनच ते विकत घ्यावे. म्हणजे ग्रामीण भागातील महिलांनाही आपल्याकडून थोडा बहुत काहीतरी हातभार लावला जाईल. ही एक छान संकल्पना शासनाची आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून समोर आलेली आहे. एक जाहीर आवाहन त्यांच्यातर्फे करण्यात येत आहे. तर आपण पाहू शकता इथे या दुकानामध्ये किती सुंदर अशा मूर्त्या इथं उपलब्ध सध्या इथं विक्रीस उपलब्ध आहेत. त्यापैकीच एक बचत गटाच्या महिला ज्यांनी आपला एक छोटासा स्टॉल इथं लावलेला आहे, आपण त्यांनाच विचारणार आहोत. ताई, तुमचं नाव
माझं नाव सुनंदा योगेश करके. माझ्या गटाचं नाव जिजामाता समूह, बा माझा तालुका फुलंब्री. मी इथं कालपासून आलेली आहे आणि इथं भरपूर सोयी सुविधा केलेल्या आहे आमच्या क्लस्टरच्या सरांनी, पी एम सर, आपले C C C C madam यांनी सगळ्यांनी आमची खूप व्यवस्था ठेवली.
आणि सध्या तुम्ही मूर्त्या ज्या आणलेल्या आहेत त्या कोणत्या भावात विक्री करत आहेत, त्याचे म्हणजे किती रुपयापासून तुमच्याकडे मूर्त्या उपलब्ध आहेत?
आमच्याकडं दोनशे रुपयापासून मूर्ती उपलब्ध आहे.
आतापर्यंत काही मूर्त्या विक्री झाल्यात का?
हो.
या महिला बचत गटांतर्फे या मूर्त्या इथं विक्री होत आहे. तरी पुन्हा एकदा सर्वांना आव्हान आहे की त्यांनी इथं येऊन या मूर्त्या विकत घ्याव्या. तसेच मूर्त्याच्या व्यतिरिक्त इथं इतर साहित्यही महिला बचत गटाच्या मार्फत उपलब्ध आहे, तेही इथून विकत घ्यावं असं आवाहन सूर्यवार्तातर्फे करण्यात येईल.
माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विकास मीना सर यांच्या संकल्पनेतून आणि माननीय श्री आ अशोक शिरसे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या जिल्ह्यातली सर्व उमेद टीम यांच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिला बचत गटांनी तयार केलेल्या गणेश मूर्तीचे जिल्हा स्तरावर बारा स्टॉल लावण्यात आलेले आहे. तसेच ग्रामीण भागात मोठ्या ग्रामपंचायतीवर आणि तालुक्याच्या ठिकाणी प्रति तालुका पाच असे एकूण एकशे त्र्याऐंशी स्टॉल उमेदच्या महिलांनी तयार केलेल्या गणपती मूर्तीचे लावण्यात आलेले आहे. ह्या महिला स्वतःच्या हाताने तयार करून मार्केटमध्ये गणपती मूर्ती विकत असल्या कारणाने ह्या स्वस्त दरामध्ये त्या दहा टक्के सुटीनं विकत आहे. बाहेरच्या मार्केट रेटपेक्षा इथलचे गणपती मूर्तीचे रेट खूप कमी आहे.
आता जे दोन दिवसात आलेल्या ग्राहक आहे त्यांनी पण आम्हाला सांगितलेलं आहे की बाहेर हीच मूर्ती जी हजार रुपयाला सांगताय ती तुम्ही सातशे रुपयाला विकताय. माननीय कलेक्टर सरांनी पण इथून मूर्ती बुक केलेली आहे. तर मी सर्व नागरिकांना आव्हान करतो की ग्रामीण भागातील महिलांनी तयार केलेल्या गणेश मूर्तीची खरेदी करून या वर्षीचा गणेश उत्सव साजरा करावा. मागच्या वर्षीही आमच्या सी ओ सरांनी हा उपक्रम राबवला होता पहिला वर्ष, त्या वर्षी आम्हाला चांगला प्रतिसाद भेटला. मागच्या वर्षी आमची चार कोटी रुपयाची उलाढाल झाली. यावर्षी सी ओ सरांनी अंदाजे अपेक्षित सहा कोटी रुपयाची उलाढाल होईल अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे आणि ती आमच्या महिलांनी दोन लाख एकावन्न हजार गणेश मूर्त्या तयार केलेल्या आहे. त्याच्यातून त्या पूर्ण विकल्यानंतर शंभर टक्के सहा कोटीच्या वरती आमची उलाढाल होणार आहे. तरी मी नागरिकांना आव्हान करतो की जास्तीत जास्त ग्रामीण भागातील महिलांनी तयार केलेली गणेश मूर्ती खरेदी करून यावर्षीचा गणेश उत्सव सण साजरा करावा व त्या लखपती दिदी बनतील त्या अनुषंगाने त्यांना हातभार लावावा. धन्यवाद.
मशकेदार, जिल्हा अग्रणी बँक प्रबंधक, छत्रपती संभाजीनगर जिल्हा. आज उमेद अभियानांतर्गत महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत इथं जे गणपती मूर्तीचे आणि त्यासोबत गणपती बसवण्यासाठी लागणारे जेवढे काही शा साहित्य आहे त्याचे स्टॉल्स इथे जे लावलेले आहेत ते बघण्यासाठी मी इथं आलेलो आहे. बघितल्यानंतर एक लक्षात आलं की खूप सुरेख प्रकारच्या मूर्ती ह्या महिलांनी बनवलेल्या आहेत आणि त्यासोबतच ज्यूट बॅग आणि तत्सम साहित्य याचीसुद्धा इथं उपलब्धता आहे. जिल्हा अग्रणी बँक प्रबंधक म्हणून मी माझ्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व बँकर्सला व आपले इतर जेवढे कस्टमर्स आहेत त्यांना एक अपील करतो, आवाहन करतो की तुम्ही जिल्हा परिषदचं जे ग्राउंड आहे त्या ठिकाणी येऊन ते प्रदर्शनाला नक्की भेट द्यावी आणि गणेश मूर्ती आणि त्यासोबत लागणारं साहित्य ह्या महिला बचत गटांनी तयार केलेलं साहित्य तुम्ही नक्कीच खरेदी करावं.
सर नाव?
नवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या आणि अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आजच आपल्या सूर्यवार्ता न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.